नमस्कार मंडळी, आज आपण शेतातली ताज्या वरण्यांची आमटी कशी करायची चरचरीत ते पाहू.
हे एक गावाकडचे वरणे आणलेले आहेत, मस्त छान आहेत. तर ते सोलून घेतलेले आहेत. तर त्यासाठी अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, कोथिंबीर थोडीशी घेतले, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला 2 चमचे, मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा. तर कशी करायची वरण्याची आमटी ते पाहू. कढईत 2 चमचे तेल घेतले, तेल तापलेले आहे, त्यात मोहरी घालते, जिरे घालते. जिरे मोहरी तडतडू लागलं कांदा घालायचा आहे. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. कांदा छान भाजत आलेला आहे, टोमॅटो पण चांगला भाजलेला आहे. आता आलं लसूण पेस्ट घालायची, ती मगाशी दाखवायची विसरली होती मी. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, ती घातली. धनेपूड, जिरेपूड घालायचे, हळद घालायचे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, कोथिंबीर घालायचे. हे सगळं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे, परत एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण भाजून झाल्यानंतर हे वरणे जे आपण कुकरला लावले होते, 2 शिट्टा केले होते, छान शिजलेले आहेत. तर हे मस्तपैकी यात घालून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता भाजी छान झालेली आहे. अशी सुद्धा आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. तर मी इथं पातळ करणार आहे, त्यामुळं मी इथं 3 वाटी पाणी घेतले, ते घालते, म्हणजे त्या पाण्यात ते चांगलं शिजते. उकळी येईपर्यंत मस्त शिजण्यासाठी झाकण लावते. एक 5 मिनिटात काढायचं आहे आपण. झाकण उघडून बघू, छान उकळी आलेली आहे, मस्त झालेले आहे. छान आपली वरण्याची आमटी मस्त झालेली आहे. वरण्याची आमटी छान उकळत आले, पण यात शेंगदाण्याचा कूट घालायचा राहिला होता, तर मी हा 2 चमचे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते, म्हणजे आपली आमटी मस्त मिळून येते. तर मी ते विसरले. नेहमी मी बेसन किंवा शेंगदाण्याचं कूट असं घालून आमटी करते. आज विसरले, तर आत्ता मी घातलेले आहे आणि परत ही उकळी देणार आहे, म्हणजे छान आमटी होती. ही वरण्याची आमटी खूप छान झालेली आहे. ती आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. आम्ही आता ही भाकरीबरोबर सर्व करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.